चित्र आणि शिल्पकलेसह सिनेसृष्टीला भारतीय बनावटीचा पहिला कॅमेरा देणारे कलामहर्षी बाबूराव पेंटर यांचा जीवन प्रवास उलगडणारा वारसा कलामहर्षींचा प्रवास मराठी चित्रपटसृष्टीचा हा कार्यक्रम सादर झाला. त्यातून Kolhapur च्या रसिकांना सांस्कृतिक मेजवानी मिळाली. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं Kolhapur आतील देवल क्लबमध्ये मराठी चित्रपटातील गाजलेल्या गीतांवर आधारित वारसा कलामहर्षींचा प्रवास मराठी चित्रपटसृष्टीचा ही सांगीतिक मैफल पार पडली. विजयमाला मेस्त्री, ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी, अशोक पाटील, शिवशाहीर राजू राऊत यांच्या हस्ते या मैफिलीचा शुभारंभ झाला. नांदीनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. ऐगिरी नंदिनी स्तोत्र, सुंदरा मनामध्ये भरली, उजळून आलं आभाळ, वासुदेव गीत यासारख्या गाण्यांनी रसिकांची वाहवा मिळवली, तर विठ्ठल नामाचा गजर, दत्तदर्शनाला जायाचं या गाण्यांनी वातावरण भक्तिमय बनलं. ग साजणी, एक हौस पुरवा महाराज यासारख्या शृंगार गीतांनी आणि पोवाड्यांमुळं कार्यक्रमाची रंगत उत्तरोत्तर वाढत गेली. सार्थ सागर फाउंडेशनच्या कलाकारांसह निवेदक सागर बगाडे, संगीत संयोजक निशांत गोंधळी, संकल्पक मिलिंद आष्टेकर यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं.